मालवण कुडाळच्या अंधारकिल्ल्यात एक वर्ष पूर्ण जवळजवळ लागलेलं आहे एकंदरीत मालवनाने कुडाळ नगरपालिकेमध्ये त्यांनी जो धडाका कामांचा त्या नगरपालिका क्षेत्रामध्ये लावलेला आहे आणि काल त्यांच्याशी बोलतेवेळी त्यांनी एक मुद्दा स्वतःहून की ह्या कणकवली शहरामध्ये घराला ला लागणारी जी परवानगी असेल घर दुरुस्तीला परवानगी असेल ती कोणी नगराध्यक्ष नगरसेवकांना कोणालाही थांबवता येणार नाही आहे अशा पद्धतीने सत्य त्यांनी त्या असलेल्या उमेदवारांना आणि होणाऱ्या नगरसेवक नगराध्यक्षांना त्यांनी सतत ताकीद दिलेली आहे आणि त्यानंतर ह्या शहरासाठी काय आवश्यक आहे किती निधी आपल्याला दृष्टिकोनातून त्यांनी त्याची असलेला जाहीरनामा जो आहे हा जाहीरनामा स्वतः ते तयार करतायत आणि मला वाटतं येणाऱ्या दोन दिवसात या कणकवली शहराचा जाहीरनामा ज्याने ह्या निवडणुकीचं या शहराचं पालकत्व जे सन्मानिय राणे यांनी स्वीकारलेलं आहे मला वाटतं निश्चित निलेश राणे यांच्या कार्यपद्धतीवरती त्यांच्या असलेल्या विकासाच्या विजनवरती कणकवली शहरातील जनता निश्चित विश्वास ठेवी आणि निलेश राणे यांच्या प्रचाराचा आणि त्यांच्या असलेल्या जाहीरनाम्याचा किंवा वचननाम्याचा फायदा उद्याच्या तीन डिसेंबरला आम्हाला या ठिकाणी दिसेल आणि जी आमची शहर विकास आघाडी जी आहे या शहर विकास आघाडीला सर्वच पक्षांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे यामध्ये काही बी जे पीचे लोकसुद्धा जे काही आहेत ते सुद्धा काल स्वतःहून सन्माननीय निलेशी राणे यांना भेटून गेले त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे एकंदरीत ही शहर विकास आघाडी ही जवळजवळ सर्वपक्षीय अशी आघाडी झालेली आहे आणि तीन डिसेंबरला या शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि त्याचे नगरसेवक निवडून येऊन एक वेगळं परिवर्तन या शहरामध्ये आपल्याला निश्चित दिसेल याबद्दल मला निश्चित खात्री आहे